हा लाडू पहा कसा सुंदर, मऊसूद आणि तोंडात विरघळेल असा तयार झाला आहे. हा लाडू बुंदीच्या लाडूपेक्षाही चवदार आणि खमंग लागतो. नमस्कार, Cook with Snehal and Bhagyashree या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलेले आहे. आता आपण शेव करण्यासाठी आपण हे पीठ भिजवून घेऊ. पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून सैलसर असे पीठ तयार करू. आपल्याला जर येलो कलर घालायचा असेल तर या पिठामध्ये घालू शकता. हे पीठ हाताने छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घेऊया. हे पीठ भिजवताना यामध्ये पिठाच्या एकही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, नाहीतर शेव पाडताना ह्या गुठळ्या शेवग्यामध्ये अडकल्या जातात. हे पीठ आपल्याला एकदम सैलसर असे मळून घ्यायचे आहे. जसे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पीठ मळून दाखवत आहे त्याचप्रमाणे तुम्हालाही हे पीठ मळून घ्यायचे आहे, तरच आपली शेव एकदम छान अशी पडेल. आता हे पीठ आपण पाच ते दहा मिनिट भिजवण्यासाठी ठेवू. इथे आपण शेव बनवण्यासाठी इथे तूप गरम करण्यासाठी ठेवले आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. इथे पाच ते दहा मिनिट झाले आहेत. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा एकजीव करून घेऊ आणि हे पीठ आता शेवग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथे आपण शेव बनवण्यासाठी शेव बनवायचा जो लहान साचा असतो तो वापरला आहे. इथे आपले पीठ भरून झाले आहे आणि इथे तूपही गरम झाले आहे. आता शेव बनवायला घेऊया.
इथे मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची टीप सांगत आहे. वर सारे बुडबुडे दिसत आहेत, हे दहा सेकंदात बुडबुडे कमी होतात. पटकन याला पलटून घ्यायचं आहे, नाहीतर शेव कडक होऊ शकते. इथे शेव एकदम कडक ही होऊन नाही द्यायची. शेव जर कडक झाली तर शेव चुरण्यासाठी अवघड जाते. शेवला छान असा रंग आला, चांगली तळली गेली की शेव काढून घ्यायची आहे. आणि ही शेव गरम गरम आहे तोपर्यंतच चुरून घ्यायची आहे. ही शेव थंड झाल्यानंतर चुरण्यासाठी खूप अवघड जाते. इथे पाहू शकता आपली शेव एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व पिठाची आपल्याला शेव अशा प्रकारे पाडून घ्यायची आहे. इतपत अशी चुरायची आहे. इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा शेव पाडून दाखवते. इथे पाहू शकता आपली लाडूसाठी शेव तयार झालेली आहे. आता आपण लाडूसाठी पाक करून घेऊ. त्यासाठी मी अर्धा किलो इतकी साखर घेतलेली आहे. ती एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन त्यात साखर बुडेल इतके पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी जास्तही घालायचे नाही, नाहीतर पाक व्यवस्थित होत नाही. आता आपण पाक तयार करण्यासाठी गॅसवरती मीडियम फ्लेमवरती साखर विरघळण्यासाठी ठेवायची आहे. त्याला सतत हलवून घ्यायचे आहे, नाहीतर साखर खाली पातेल्याला चिकटली जाईल. इथे पाहू शकता पाकाला उकळी आली आहे. पाक तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी इथे बशीमध्ये पाक घालून त्यामध्ये पाणी घालून गोळी तयार होते का हे पाहू. आपल्याला पाक जास्त घट्टही करायचा नाही, थोडा सैलसर अशी गोळी तयार झाली का बघायची आहे. इथे पाहू शकता आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ. इथे आपला पाक तयार झालेला आहे. जी शेव आपण चुरून घेतली होती ती शेव या पाकामध्ये घालून घ्यायची आहे.
आता ही शेव आपण एकजीव करून घेऊ आणि त्यानंतर ही पूर्ण मिक्स झाल्यावर दहा ते पंधरा मिनिट मुरण्यासाठी ठेवूयात. शेव पाकात मुरल्यानंतर आपण आता विलायची व जायफळ याची पावडर मिक्स करून घेणार आहोत. यामुळे खूप छान असा फ्लेवर येईल व लाडू अधिक चविष्ट बनतील. आता आपण पाहू शकता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू बांधून घेऊयात. आपले सर्व लाडू तयार झाले आहेत. आपण पाहू शकता हे लाडू किती मऊ आणि लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे चविष्ट झाले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी दिवाळीला नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.